जोरदार तालियों के साथ. आषाढी कार्यक्रमानिमित्त आपल्या शाळेमध्ये हा दिवस साजरा करण्यात येत आहे. आपल्याला विठ्ठलाचा लवकरात लवकर पालखीचा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. सर्वांनी म्हणायचं विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. बोलो सभी, दोनों हाथ ऊपर करके, दोनों हाथ ऊपर करके तालियां बजाना आप लोग, दोनों हाथ ऊपर करके. आज खुद स्वयं भगवान हमें दर्शन देने जा रहे हैं. भक्तिमय वातावरण यहाँ पर प्रस्तुत हो चुका है और भगवान भारतीय के माननीय श्री येवले सर इनके सामने यहाँ कार्यक्रमों का आयोजन किया गया है और आपको विविध रूप में आपको सभी देवताओं के दर्शन देने जा रहे हैं, सभी संतों के दर्शन देने जा रहे हैं. भारत यह संतों की भूमि है, भारत यहाँ संतों की भूमि है. यहाँ पे नामदेव, तुकाराम आदि संत प्रकट हुए हैं, जिन्होंने हमारे महाराष्ट्र को और देश को एक उचित संदेश दिया है. और सभी हम भक्तिमय वातावरण में रंग जाएंगे. ऊपर हाथ करके दोनों तालियां बजाएंगे बेटा सभी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने सर्व शिक्षकांनी केलेला आहे. पालखीचं दर्शन आपण घेत आहोत. या भगव्या रंगात रंगून सर्वांनी आनंद घ्यावा. कोणी रांगेने यावे, सर्वांनी रांगेने यावे मागून. सर्वांना विठ्ठल दर्शन झालं आहे का? आपल्या प्रांगणात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी विठ्ठलाची पालखी उठली आहे आपल्याला आणि जणू काही पंढरपूर आपल्या भारतीय प्रांगणात आपल्याला दिसून येत आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया. या सर्वांच्या चिमुकल्यासाठी भगव्याचं दर्शन दिलं त्यांनी आपल्याला. सगळ्या संतांचं महत्व आपल्याला सांगितलं आहे. बोलो शिवाजी महाराज की, संत एकनाथ महाराज की, पांडुरंग हरी. आपको भी पांडुरंग हरी बोलना है.
रंगहरी. कुणा कुणाला विठ्ठलाचं दर्शन झालं आहे? विठ्ठल सर्व व्याप्त आहे, विठ्ठल सगळीकडे आहे, विठ्ठल चारही दिशांनी आहे, विठ्ठल तन्मन धनात आहे, विठ्ठल कणकणात आहे. या विठुरायाच्या पार पालखीला आपण सगळे साष्टांग नमस्कार करूया.
लिया लिया. हाँ, इधर में आओ, इधर में आओ, ऊपर में आओ, ऊपर में. ए, यहाँ पे आओ, इधर में आओ, इधर में आओ, इधर में आओ. ए, आगे आओ ना, आगे आओ, तुम दोनों जन आगे आओ ना.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. बोलो, तालियां की तालियां बजती रहनी चाहिए. बोलो. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
ए, इधर देखो, हिला मत ना रे, हिला मत ना, रुक इधर देख.
मी आपल्या कार्यक्रमाला आपल्या भारतीय उच्च प्राथमिक शाळेचे माननीय येवले सर यांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावे. त्यानंतर त्यांच्या परवानगीने आपण कार्यक्रमाला पुढे जात आहोत. तोपर्यंत मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो आहे.
मैडम, बाजू में हो जाओ.
विठ्ठलाची रुक्मिणी आपल्या समोर आहे. ही बघा रुक्मिणी. या रुक्मिणीला आपण ओळखला आहे का? विठ्ठलासोबत जी नेहमी सदैव विठ्ठलाच्या पाठीशी उभी राहते, त्या विठ्ठल त्या रुक्मिणीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
इंट्रोडक्शन द्या पटापट.
हो मॅडम, आणि हे सगळे विठ्ठलच आहे का? यानंतर बाजूला आपल्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आपण कार्यक्रम घेण्यात आला आहे. हा विठ्ठलाला आपण साष्टांग नमस्कार करूया. हा बघा विठ्ठल आपला, हा विठ्ठल सर्व व्याप्त आहे.
ए मॅडम, इकडे सांगा इंट्रोडक्शन.
ये अंग्रेज विठ्ठल दिख रहा मेरे को.
सगळे विठ्ठलच आपल्याला दिसते आहे. या सर्व जोडीचं आपण
ये अंग्रेज विठ्ठल है, अंग्रेज विठ्ठल. ये अंग्रेज विठ्ठल है तीन नंबर का.
स्वागत करूया आणि या देवदर्शन आपल्याकडे अवघी पंढरपूर उपलब्ध झाली आहे.
जमत आहे का नाही?
सभी बच्चे बैठ बैठ जाएंगे नीचे, सभी बैठेंगे नीचे बैठो बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ. सर उधर उधर वो देखिए मैडम, उधर देखिए, बच्चों को देखिए, बच्चे को.
मैम को खड़ा करना है, आपने ऐसे बोला.
आपण जातो की नाही ना?
तुम्हाला. वाटतं मी बोलेल,
आवाज नाही आला.
मी बोलेल वाटतंय तुम्हाला?
तिथं तुम्हाला विठ्ठल दिसतो का? विठ्ठल सर्वांच्या मनात आहे. कुठे आहे विठ्ठल? सर्वांच्या मनामध्ये आहे.
अरे उस
आपण पंढरपूरला जातो की नाही? हे पंढरपूर आज आपल्या समक्ष उभं आहे. तुम्ही कधी पंढरपूरच्या वारीला गेले का? लोक पायदळ जातात, खूप लांब लांब जातात, पुष्कळ दुरून जातात, गाव खेड्यातून जातात.
हो हो
ही आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची गौरव परंपरा आपल्या समोर आहे. Hello hello hello.
हे काय
तुम्हाला गाणं म्हणायचं आहे?
ओरिजिनल मोरडीवाले आहे ते.
काय करायचं? माझ्या मागे म्हणायचंय. चला म्हणा, चंद्रभागेच्या तीरी. मोठ्या म्हणा सर्वांनी, जोर से. चंद्रभागेच्या तीरी, जोर से. और उभा मंदिरी, तो पहा विटेवरी विठ्ठल.